संभाव्य लोकसभा निवडणुकीसाठी मतदारांना मतदान करण्यासाठी आता त्यांचं आपण ज्याला मतदान केलेलं आहे त्याच व्यक्तीला ते मतदान गेलं की नाही यासाठी आता EVM सोबत VVPAT नावाचं एक मशीन आलेलं आहे. ह्या VVPATमुळे आपण ज्या व्यक्तीला मतदान करतो त्याच व्यक्तीला ते मतदान गेलं की नाही याची पडताळणी करण्यासाठीचं हे मशीन आहे. आणि या मशीनबद्दल सगळ्या लोकांना माहिती व्हावं, जनजागृती व्हावी त्यासाठी हे प्रत्येक मतदान केंद्रावर तसेच सर्व शासकीय कार्यालयामध्ये, बाजाराच्या ठिकाणी, न्यायालयात, सगळ्या ठिकाणी याचं आता आम्ही प्रात्यक्षिक दाखवणार आहोत. तर मी या ठिकाणी सर्व नागरिकांना, मतदारांना विनंती करेल की आपण या यंत्राबाबत माहिती घेऊन आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
माझं नाव बिराजदार PM. या मशीनबद्दल जो आपण ज्या उमेदवाराला आपण मतदान करणार आहोत त्याच उमेदवाराला VVPAT मध्ये मतदान आपल्याला झाल्याचं दिसतं. हे या मशीनवर आपण बघू शकतो.
या पार्श्वभूमीवर ही नवीन मशीन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. की पूर्वी एक असा संभ्रम केला जात होता की एका व्यक्तीला जर आपण मतदान केलं तर त्या दुसऱ्या उमेदवाराला मतदान केलं जातं, अशी जे संभ्रमावस्था होती ती दूर करण्यासाठी VVPAT नावाचं नवीन मशीन आलेलं आहे. तर आता आपण त्याचं प्रात्यक्षिक करणार आहोत की आपण ज्या व्यक्तीला मतदान करतो त्याच व्यक्तीला मतदान पडतंय का नाही हे आपण याचे प्रात्यक्षिक करणार आहोत. तुमचं नाव सांगा पहिले.
मोहनराव दत्तात्रय देशपांडे. मोहनराव दत्तात्रय देशपांडे.
हा, तुम्ही एका कुठल्याही एक व्यक्तीला मतदान करा आणि त्याच व्यक्तीला मतदान होते का नाही याचे प्रात्यक्षिक करून घ्या.
कुठलं
हा, तेच येतं की नाही बघा ते.
I आलं का बघा. बरोबर.
यानंतर बाळासाहेब सुभेदार हे एका व्यक्तीला मतदान करतील आणि त्याच व्यक्तीला मतदान झाले का नाही हे VVPAT नावाच्या मशीनमधून त्यांना दिसेल.
केलं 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 केलं.
आता मी स्वतः या ठिकाणी मतदान करणार आहे आणि त्याच व्यक्तीला मतदान पडते का नाही हे प्रत्यक्ष बघणार आहे.
एक मिनिट
मी सुनील ढेपे, तर मी ओला मतदान करत आहे.
आता करा. हा.
तर त्याच व्यक्तीला मतदान झालेलं यात मला दिसून येत आहे.
आता यांचं आता तुम्ही
तर जो नागरिकांमध्ये एक संभ्रम होता तो संभ्रम दूर करण्याचं काम शासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक मी स्वतः केलेलं आहे की मी ओच्या व्यक्तीला मतदान केलं होतं आणि VVPAT मध्ये मी त्याच व्यक्तीला मतदान केल्याचं दिसून आलेलं आहे. माझा या बाबतीत कसलाही गैरसमज किंवा संभ्रम नाही आहे.
मी करू का?
साहेबांचं एफ घ्या.
F F F. धन्यवाद. टाका आम्हाला हे. बाकीचे मतदान करून घ्या.